चोपडा तालुक्यात शहर, ग्रामीण आणि अडावद अशी तीन पोलीस ठाणी कार्यरत आहेत. मात्र काही ठिकाणी दीर्घकाळ कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची मनमानी वाढल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांपेक्षा काही विशिष्ट कर्मचाऱ्यांना अधिक महत्त्व दिले जात असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये अंतर्गत वाद आणि द्वेष वाढत असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसांपूर्वीच चोपडा शहर पोलीस ठाण्यातील ट्रॅफिक हवालदाराला निलंबित करण्यात आले होते. त्या घटनेनंतर आता ग्रामीण पोलीस ठाण्यातील दोन हवालदारांमध्येच हाणामारी झाल्याने पोलीस विभागाची प्रतिमा मलिन होत असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान संबंधित कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली आहे.
सर, ग्रामीण पोलीस स्टेशन कार्यरत असलेल्या दोन कर्मचाऱ्यांमध्ये काही हाणामारी झालेली आहे. त्या यांना आणि उपचारासाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. काय आहे सर?
अ, काल रात्री साधारण साडे अकराच्या सुमारास शशी पारदे आणि राकेश पाटील हे दोन पोलीस हवालदार आहेत ग्रामीण पोलीस स्टेशनचे. अ, आपसात मतभेद आहेत आणि ते अ, रात्री अ, घरी गेल्यानंतर ड्युटीवरून आपसात दोघांचं फोनवरून काही बाचाबाची झाली आणि त्यानंतर मग दोघांची मारामारी झाली.
सर, हे जे मारामारी झाली हे काहीतरी ड्युटी लाग लावण्यावरनं झालेली असं कळतं आहे आणि आपल्या जे श बरेच वर्षे एकाच ठिकाणी कार्यरत किंवा तालुक्यात कार्यरत असलेले असे जे क कर्मचारी आहेत त्यांच्यामुळे अशा काही घटना घडत आहेत. त्यामुळे डि जे डिपार्टमेंट आहे ते बदनाम होत आहे. याकडे आपण कसं पाहत आहेत?
अ, नाही, निश्चित हे दोन्ही कर अ, जे अंमलदार आहेत ते बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच म्हणजे एक साधारण चार ते पाच वर्षापासून या ठिकाणी आहेत आणि अ, ड्युटीच्या अनुषंगाने एकमेकाची काही कमी जास्त मागं पुढं ड्युटी लागली असेल, पण हा त्याला मार्ग नाही. भांडण त्याच्या तक्रारी सर ते प्रभारी अधिकाऱ्याकडे केल्यानंतर प्रभारी अधिकारी ते पाहून घेईल, पण हे आपसात एकमेकाला एवढं मारामारी करण्याचं असं हे चुकीचं आहे.
सर, मग आता यांच्यावर पुढील काय कारवाई करण्यात येणार?
शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल दोघांवर.
ओके.